मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून आपण क्रमशः समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र विस्ताराने पाहतो आहोत. आज देखील आपण महाराजांच्या चरित्राचा पुढचा भाग बघूयात, पण तत्पूर्वी श्री महाराजांना मनोमन आठवूयात, त्यांचं स्मरण करूयात आणि त्यांना वंदन करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. दामू निघून गेल्यावर 2 दिवसांनी कोल्हापूरहून पुढे जावे या हेतूने श्री महाराज अंबाबाईच्या देवळातून निघाले. तेथून बाहेर पडताना एक भिकारी त्यांच्या मागे लागला. माझ्याजवळ तुला द्यायला काही नाही असे वारंवार सांगूनही जेव्हा तो ऐकेना तेव्हा त्यांनी आपल्या कानातील भिकबाळी खसकन ओढली व ती त्याच्या हातामध्ये टाकून त्याला वाटेला लावला. कोल्हापूर येथे श्री सिद्धेश्वर नावांचे राजगुरू असत. त्यांच्या पूर्वजांनी राजघराण्यावर ते पारमार्थिक कृपा करून काही पुरुषांना आध्यात्मिक समाधान दिले होते. त्यांना चांगल्यापैकी जहागीर होती. त्यावेळेचे जे वंशज होते ते 50 एक वर्षांचे सात्विक पुरुष असून त्यांना मूलबाळ नव्हते, म्हणून ते दत्तक घेण्याचा विचार ठरवून एखाद्या चांगल्या कुळातल्या लहान मुलाच्या शोधात होते. रोज न चुकता अंबाबाईच्या दर्शनाला जाण्याचा त्यांचा नियम असे. सकाळी 8 वाजण्याचा सुमार होता. श्री महाराज आपल्या तुटलेल्या कानाचे रक्त पुशीत वामन बरोबर चालले होते. इतक्यात समोरून एक घोड्याची गाडी आली. तीत बसलेल्या पुरुषाने या 2 मुलांना पाहिल्याबरोबर आपली गाडी थांबविली आणि श्री महाराजांना जवळ हाक मारली.
तुम्ही कोण, कुठले, इकडे कशासाठी आला वगैरे चौकशी केल्यावर वामनने त्यांना सर्व खरी हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांना कौतुक वाटले आणि त्यांचे श्री महाराजांवर इतके प्रेम बसले की त्यांनी दोघांना आपल्या गाडीमध्ये बसवून देवीच्या दर्शनानंतर घरी नेले. श्री महाराजांना दत्तक घ्यावयाचे आपल्या मनाशी ठरवून कुटुंबाला तसे सांगून ठेवले. झाले. श्री महाराजांना सर्व राजोपचार सुरू झाले. बिचारा वामन त्याच्या नशिबाची पत्रावळ आणि घोंगडी इथं सुद्धा टळली नाही. तोही 2-3 दिवसात कंटाळला आणि श्री महाराजांना विचारून गोंदवल्यास जाण्यास निघाला. तो परत येत असता कोल्हापूरच्या जवळच रावजी त्याला भेटले. त्याने श्री महाराज कुठे आहेत ते सांगितले आणि आपण पुढे गेला. 2-3 दिवसानंतर रावजी शोध करीत करीत राजगुरूंच्या घरी आले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि रावजींनी मुलाला पोटाशी धरले. राजगुरूंनी आणि त्यांच्या बायकोने रावजींची अनेक प्रकारे विनवणी केली, परंतु ते ऐकेनात. तेव्हा श्री महाराजांना परत नेण्यास परवानगी मिळाली. ते निघाले तेव्हा ती नवरा बायको पुष्कळ अंतर बरोबर आली आणि मग मोठ्या कष्टाने घरी परत गेली. श्री महाराजांच्या चरित्रात यापुढे काय घडलं हे आपण पुढच्या भागात बघूयात. तोपर्यंत श्री महाराजांना वंदन करूयात. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून क्रमशः प्रसारित करत आहोत. या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळविण्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन म्हणजेच घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे आमच्या या पुढच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. तोपर्यंत सर्वांना श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
मला तुके रघुराया.